Hi guys, welcome back to my channel. आज मी परत नवीन प्लेसवर जाणार आहे, गुहागर बीचवर जाणार आहे. तर मी त्या बीचवरती असं ऐकून होती की तिथे ना वाळू जी असते ती व्हाईट कलरची आहे आणि निळं पाणी आहे. तर खरंच ते सगळं आहे का तिथे? आपण बाकी मुंबईला तर आपण फिरतो बीचवरती, तिथे घाण वगैरे असेल, तिथे जाऊन आपण बघूया खरंच ते तसं आहे का. तर मी तुम्हाला दाखवेल जे काय असेल ते आणि थोडीशी मजा पण करूया. बघा कंटिन्यू.
चलो, आता आम्ही खाली आलोय. खूप ऊन लागतंय, खूप खूप. हे बघा, पूर्ण थंडी वाजते का ऊन लागतंय काहीच कळत नाही. चला, आजच्या दिवशी मजा करूया. बॅग रेडी?
कॅमेरा चालूच आहे.
चालूच आहे. रेडी बोलतोय विचार. सरक पुढे. काय, गुहागर बीच वर यायचं होतं, ह्या लोकांनी बघा कुठे आणलंय आम्हाला. बघा बघा, त्यांचा बीच बघा. काय आमचे ड्रायव्हर चांगले नाहीत, माहिती नाही रोड. काय हो, चला उड्या मारूया ह्याच्यात धबाक. शॉर्टकट बघायला गेलोय, शॉर्टकट बघा कुठपर्यंत आणलाय. अरे देवा. आता घाट सुरू झालेला आहे गणेश खिंडीचा आणि आता इथून गुहागर किती लांब आहे? फोर्टी फाय किलोमीटर अजून आहे. गाईज, आम्ही पोहोचलो गुहागरला.
गाडी पार्क करूया आणि मग पुढे जाऊया. आ.
बिट्टू
चलो तर झालं.
थंडी पाहिजे.
ए पोरींपेक्षा नखरे
अरे केस बघ कसे झाले. इकडे फिरव, इकडे फिरव.
कसं वाटतंय मला? आंधळी नाही वाटत आहे ना?
ए बैरी मोबाईल दे.
काय चप्पल घातले, शूज एवढे घरात छान छान होते, छान छान चपला होत्या.
ओय, ओय, चालू आहे.
सांगा सांगा जरा कॅमेरा.
सॉक्स का नाही घातले बिट्टू? तू अशीच आलेलीस विदाउट सॉक्स?
नाही नाही, आता काढले. सुंदर आहे, सुंदर आहे. मागचं बघा. हो हो,
इकडे काय नाही, असंच आहे.
थांब ना, बघूया ना असं सरळ जाऊ, नंतरला खालती उतरूया.
हा,
काय रे, बरोबर ना?
हो, संध्याकाळचं छान वाटते. इकडे कर.
चला चला. खाली जाऊया का?
ए आज मंगळवार, व्हेज खाऊया ना,
पण मंगळवार आहे, व्हेज खायचं.
व्हेज खाऊया.
बीचवर आल्यावरती व्हेज कोण खात? तू खातो का?
बिट बिट्टू खाणार आहे.
तुम्ही खाता का? नो. गाईज, आता आम्ही पोचलो आहोत गुहागर बीचवर. आल्या आल्या खूप वेळ झाला, आता वाजले अडीच. तर भूक लागली होती, मग आल्यावरती पहिले म्हटलं आपण खाऊन घेऊया. जास्त लंच काय करणार नाही, नॉर्मलच थोडंसं खाऊन घेऊ. आणि आम्हाला चिपळूण पासून ते गुहागरला यायला एक तास लागला, एक दीड तास लागला, एक दीड तास लागला. पूर्ण घाटामध्ये एवढा कंटाळा आला होता, भूक लागली होती. आता आम्ही खाणार.
मिसळ घ्या, शेव कोबी, दही शेव.
चला, आपली ऑर्डर पण आली.
हा.
दहीपुरी मला पाहिजे.
ये
सगळ्यांनी खाऊया.
हाँ चलो, पाव भाजी खाएंगे, पाव भाजी खाएंगे, पानी.
ऑर्डर आहे. थांबा.
गाणं पण आता.
इथे आम्ही खाल्लं, खाऊन झालं आता.
हा? तुम्हाला
एन्जॉय चालू आहे इथे. हा. इकडे बीच वरती खायला पण आहे. तिथे बीच वरती खायला पण आहे. गोळा पण आहे. राईड करण्यासाठी गाडी. नाईस. तो पॅन्डल आहेत. ते रेंटवर असेल हे. इथून पुढे आता आपण बीच वरती जाऊया. खूप सुंदर वाटतंय असं, पण खूप ऊन आहे बापरे. आता बीचवर जाऊया आपण. अं, इकडे ते नेम पण बनवून देतात.
वेगळ्या कलर नाही, तिला पिंकच पाहिजे बोलली कधीच.
क्या प्राइस है?
पाच रुपये म्हणे.
ओके. ऑरेंज कलर पण भेटतंय इथे. पाच रुपया मणी म्हणजे एक काय, एक वर्ड पाच रुपये, एक अक्षर. पण नको, खूप आहे आता. अरे बाबा, ऊन बघा. पहिला मी चेक करणार इकडची वाळू. <laughs> चालू झालं माझं धडपडायचं. हा, हे बघा वाळू, बघा वाळू. नॉर्मलच आहे ना? हा, आपल्या बीचवर असते तशीच आहे.
हम्म.
नाही, थोडीफार वाईट आहे, थोडीफार वाईट आहे ह्याच्यामध्ये. आता पाणी बघायला जाऊया. निळं पण इथे आहे, खरंच स्वच्छता आहे, घाण अशी नाही. मस्त आहे. पूर्ण व्ह्यू बघा ना.
अरे बॉटल तर दे.
<laughs> हा.
त्यांना विचार ना काय प्राइस आहे, क्या प्राइस प्राइस है?
पर पर्सन सौ.
गाईस, हा गुहागर बीच आहे, खूप मस्त आहे आणि पाणी पण स्वच्छ आहे, एवढं घाण नाहीये. म्हणजे आपल्या मुंबईपेक्षा तरी स्वच्छ आहे. चला आता थोडीशी मस्ती करूया आपण. मस्ती झाल्यावरती बाहेर जाऊया, मग मी थोड्या वेळाने ब्लॉग एंड करेन बाहेर गेल्यावर. बघा ना, समुद्रामध्ये खेकडा भेटला, किती छोटूसा आहे तो. बापरे, मस्ती करतोय. चला आपण त्याला सोडूया आता पाण्यात, त्याचा जीव वाचूया. असं तिकडे सोडलं तर कोणाच्या पायाखाली जाईल ना. चलो दे सोड. माझ्या पायाजवळ.